नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Nalanda Academy YouTube चॅनलवर. या चॅनलवर मी तुम्हाला talathi bharti, police bharti, vanrakshak आणि इतर महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक अभ्यास साहित्य व महत्त्वाचे प्रश्न देत राहणार आहे. आज आपण पाहणार आहोत talathi परीक्षा 17 ऑगस्ट 2023 शिफ्ट 1मध्ये आलेल्या जनरल नॉलेजचे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणती व्यक्ती ही ऊर्जा कार्यक्षमता सुधारून उत्सर्जन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनाची संकल्पना, निर्मिती आणि बांधणी यासाठी ऊर्जा क्षेत्रातील जागतिक ऊर्जा पुरस्कार या सर्वोच्च पुरस्काराची मानकरी ठरली? योग्य उत्तर आहे कौशिक राजशेखर. प्रश्न क्रमांक 2, भारतीय राज्यघटना ही बार्गनिंग फेडरलिझमचे उदाहरण आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? योग्य उत्तर आहे मॉरिस जॉन्स. प्रश्न क्रमांक 3, भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? योग्य उत्तर आहे 1955. प्रश्न क्रमांक चौथा, सविता पुनिया हिला बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न क्रमांक 6, ऑक्टोबर 2022मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे हवामान बदलाचा प्रभाव कमी करण्यासाठी कोणते मिशन सुरू करण्यात आले? योग्य उत्तर आहे मिशन लाईफ. G20 भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची पहिली बैठक 1 ते 3 मार्च 2023 दरम्यान खालीलपैकी कुठे झाली? योग्य उत्तर आहे गुरुग्राम. प्रश्न क्रमांक 8, किती mahanagarpalika भीक मागणाऱ्यांसाठी कल्याणकारी उपाययोजना राबवतील? योग्य उत्तर आहे 75. प्रश्न क्रमांक 9, भारतातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? योग्य उत्तर आहे 8.6. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने SNDT Shrimati Nathibai Damodar Thackersey महिला विद्यापीठाची स्थापना केली? योग्य उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 11, शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती आहे? योग्य उत्तर आहे यकृत.
प्रश्न क्रमांक 12, भारताचा हज कोटा 2023मध्ये कोणत्या स्तरावर पुनर्स्थापित करण्यात आला? योग्य उत्तर आहे 1,75,025. प्रश्न क्रमांक 13, Socialist Quest for the Right Path हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे श्रीधर महादेव जोशी. प्रश्न क्रमांक 14, फसवणूक करून मिळवलेले नागरिकत्व कोणत्या मार्गाने रद्दबातल होऊ शकते? योग्य उत्तर आहे वचन. प्रश्न क्रमांक 15, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या शहरात केली? योग्य उत्तर आहे बॉम्बे. फेसबुकचे संस्थापक मार्क झुकरबर्ग कोणत्या यादीत सर्वोच्च स्थानी आहेत? योग्य उत्तर आहे America richest entrepreneur under 14 year. प्रश्न क्रमांक 17, फुलपाखरांचा समावेश असलेल्या प्राणीसृष्टीचा विशिष्ट गट कोणता आहे? योग्य उत्तर आहे संधिपाद. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात माहिती नाकारण्याच्या कारणे दिलेली आहेत? योग्य उत्तर आहे कलम 8. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राजीनामा कोणाला सादर करतात? योग्य उत्तर आहे राज्यपाल. सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पहिलं विधान, 1820 ते 1830च्या दशकाच्या उत्तरार्धात बंगाली विचारवंतांमध्ये यंग बंगाल मुवमेंट म्हणून ओळखली जाणारी मूलगामी विचारसरणी लोकप्रिय होती. दुसरा, यंग बंगाल मुवमेंटचा नेता अरुण Anglo Indian Henry Vivian Derozio होता. योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्ही. भारताकडून डिसेंबर 2023पर्यंत वारसा स्थळांच्या मार्गावर पहिल्या हायड्रोजन चालित रेलगाड्या सुरू करण्याचे नियोजन केले जात आहे. त्यासाठी चाचणी धाव खालीलपैकी कोणत्या मार्गिकेवर घेतली जाईल? योग्य उत्तर आहे सोनीपत जींद विभाग. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम यांनी उच्चारला होता. योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 24, भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशांच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा योग्य गट ओळखा. योग्य उत्तर आहे सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक 25, झाडांच्या संरचनेचा कोणता भाग परागांच्या प्राकृतिक वास म्हणून भूमिका बजावतो? योग्य उत्तर आहे फुले.